नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आज ना अर्णवच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे, तर त्यासाठी मी चाललो आहे. त्याची मध्ये एक्झाम झाली ना, त्याचे आज रिझल्ट आहेत, तर बघूया काय काय केलं आहे. आणि एक्झामच्या वेळेसच हा खूप आजारी होता. बघूया तरी पण काय काय लिहिले पेपरामध्ये, थोडंफार तर लिहिलं असेलच, कारण अभ्यास तर झाला होता. चला तर जाऊया. आणि स्कूलमध्ये काही व्हिडिओ घेता येत नाही, पण बघूया रस्त्याला वगैरे थोडंफार दाखवेन तुम्हाला कसं आहे वगैरे काय काय. चला मग जाऊया जास्त वेळ न करता, कारण फौजी नाहीत आज बरोबर. आज मी पहिल्यांदा त्याच्या स्कूलमध्ये एकटी चालले पॅरेंट्स मीटिंगसाठी, कारण फौजींना जास्त काम असल्यामुळे फौजी काय येणार नाहीत. म्हटलं चला काही नाही, आमच्या इथल्या आहेत शेजारच्या वगैरे काही माझ्या मैत्रिणी, त्यांच्यासोबत चाललो आहे मी. आणि बघूया जाऊन कसा कसा आहे रिझल्ट. थोडं मॅमशी भेटलं ना तर बरं असतं, कारण आपल्या काही कंप्लेंट असतात, मॅमच्या काही कंप्लेंट असतात, मुलांच्या काही कंप्लेंट असतात, त्या सर्व म्हणजे ऐकायला पाहिजेत. आणि मध्ये आधी स्कूलमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. आणि याचं स्कूल आहे ना खूपच लांब आहे, तर आता आपल्याला असा मौका मिळतो पॅरेंट्स मीटिंग वगैरे, त्या दिवशी आपण जाऊन जे आपल्याला बोलायचं आहे किंवा थोडंफार गेलं ना आपल्या मुलांवर लक्ष वगैरे ठेवा, हे सगळं सांगता येतं. चला तर जाऊया आणि जाऊन मॅमला वगैरे भेटून येऊया.
आज तर लई भीती वाटते मला.
आता भीती वाटते, रिझल्ट आहे ना आज. चला चला जाऊया. आणि आता ना इथं आमच्या बिल्डिंगमधली हिचं नाव परी आहे. तिचं नाव आवरलं नव्हतं, तिच्या मम्मीचं वगैरे आवरलं नाही, वेळ झाला थोडा. तिची मम्मी घरात काहीतरी काम वगैरे आवरत होती, तर म्हटले आंटी माझी केस वगैरे विंचरून देता का, माझी वेणी वगैरे बनवा घाला. तर मी म्हटलं चल चालते, चला बनवते. आणि मी पण खूप दिवसातून वेणी घालते ना, तर थोडं मला अवघडल्यासारखं होत होतं. चला काही नाही, तिची मी छान आता केस वगैरे विंचरून वेणी वगैरे घातली. आणि काल ना कुणालसोबत हा एक प्रॉब्लेम झाला पार्कमध्ये ना, काल कुणाल खेळता खेळता पडला होता. आणि जेव्हा म्हणजे पडला ना तेव्हा एवढा रडला नाही, आणि आज सकाळपासून त्याचा एवढा पाय दुखत होता की त्याचा पाय म्हणजे असं खाली टेकायलाच नको म्हणत होता. म्हटलं हे काय झालं अचानक, आणि असे काय ना काय त्यांना प्रॉब्लेम होतच आहेत.
अरे कुणाल, दुखतंय का जोरात?
खूप टेन्शन येते, माहीत नाही काय झाले, खूपच प्रॉब्लेम सुरू आहेत, एक झालं की एक चालूच आहे.
मी उचलतो थांब.
चला आता जाऊया, आमची बस येईलच 5 मिनिटात. आणि इथल्या खायला दिदी आहेत ना, तो त्या पण येतात, कारण त्यांची मुलगी पण आहे 5 क्लासमध्ये आणि हा 6मध्ये. तर चला सगळे मिळून गेलं ना तर छान वाटतं. आणि आज फौजी नाही, थोडंसं वाईट तर वाटतंय, कारण कायम फौजींच्यावर जायची सवय आहे. पण चला काही हरकत नाही, कधीतरी वेगळं तर असणारच, कारण आपण पाहिजे तसं प्रत्येक वेळेस होत नाही. कधी कधी एकटं जायची पण सवय पाहिजे. आणि फौजी म्हणतात की हमेशा मी बरोबर येणं गरजेचं नाही, तू पण कधी कधी गेलं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि ना एक सवय होऊन जाते की फौजी बरोबर असते तर छान झालं असतं, सगळ्यांनाच वाटतं. पण आता काय करणार, नाही तर जायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगते, पण मला ना आतमधून खूप हे होते, कारण तिथं मॅमला वगैरे विचारायचं असलं ना, फौजी एकदम धाडस करून सगळ्या गोष्टी विचारतात, अभ्यासाचं म्हणा हे. मी पण आज धाडस करीन आणि मी पण सगळं विचारेन, जे मला म्हणजे मनामध्ये काही आहे क्वेश्चन, हे सगळे विचारेन. चला आता जाऊया, गाडी येईलच, चला. आणि आता इथं बस वगैरे आली होती, आम्ही सर्वजण बसमध्ये बसून निघालो होतो आणि छान वाटते. चला जाऊया आणि बघूया रिझल्ट वगैरे कसा आहे, मार्क्स वगैरे कसे पडले आहेत. पॅरेंट्स मीटिंग झाली, आता इथं थोडा वेळ बसलो आहे, कारण सर्वजण आल्यानंतर आमची गाडी वगैरे जाणार आहे. आणि स्कूलमध्ये जास्त व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण इथं अलाउड पण नाही. चला आता जाऊया, घरी गेल्यानंतर बोलते. आणि आता ना संध्याकाळचे 5:30 वाजल्या. दुपारनंतर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण ना तिकडून आलो, कुणाला दवाखान्यातनं घेऊन आलो, भरपूर असा वेळ झाला. घरी आल्यानंतर मला स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि लाईट पण गेल्या दुपारपासूनच, माहीत नाही काय झाले. पाठीमागं ना एकदम आमच्या तो जोरात आवाज आला होता लाईटच्या, ते डांब असतात ना त्याच्यावर, त्याच्यामुळेच लाईट गेली असं. आणि आता आमची मॅम वगैरे आम्हाला भेटायला येत आहे, तर आम्ही आता चाललो आहे तिकडंच. आणि महिन्यातून एकदा दोनदा तर आमच्या मॅम वगैरे भेटायला येतात, कारण सगळ्यांची विचारपूस करतात, कुणाला काय प्रॉब्लेम आहे, मुलं वगैरे ठीक आहेत का, स्कूल कसं चाललं आहे, ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करतात. आणि मॅम आम्हाला पण काय काय क्वेश्चन विचारतात, काय आपल्याला प्रॉब्लेम असेल तर आपण सांगायचा असतो, ह्यासाठी आमच्या मॅम वगैरे येतात. आज पण चाललो आहे. आणि चला तर जाऊया, घरातलं सगळं आवरलं आहे, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, पण लाईट नाही, त्यामुळे आज काही तयारी केली नाही, फक्त कणिक मळून ठेवल्या. आणि आता पटपट जाऊन या तिकडून, तिकडून येईपर्यंत लाईट येईलच, लाईट आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करीन. आणि आतमध्ये व्हिडिओ घेतला नाही, कारण आतमध्ये लाईट नाही, बाहेर येऊन व्हिडिओ करावा लागला. चला आता पटपट जाऊया.
सब्जी बनाई.
हाँ.
डब्बे में तो बिल्कुल कपड़ा
मैं चावल बनाया और दे दिया.
इतना दर्द हो ना, मुझे ज्यादा वो होता नहीं हो रहा. देखो तो मुझे एक दिन में
सगळ्यांचा वेट करायचं चालू आहे, कारण आता सगळे मिळून जाणार आहे. मुलांचं छान खेळायचं चालू आहे. आणि घरामध्ये लाईट गेल्यानंतर खूपच गरमी होते. इथं झाडाखाली थोडं छान वाटतंय, मस्त असं. आणि आता इथं आमचं मॅमशी वगैरे बोलून झालं आणि मुलांना इथं परत पार्कमध्ये वगैरे खेळायला घेऊन आलो होतो. ताईंना वगैरे भाजी घ्यायची होती, तर त्या भाजी वगैरे घ्यायला आल्या होत्या. आणि झाला आमचा कार्यक्रम वगैरे छान झाला. तर आता अर्णवचे रिझल्ट्स वगैरे ना छान आले होते. जसे पाहिजे असे नव्हते, पण ठीकठाक आहेत, कारण मधीच तो आजारी वगैरे पडला, त्यामुळे थोडंसं त्याचं लॉस झालं. काही हरकत नाही, परतच्या एक्झामला त्याला आणि प्रॅक्टिस करेल आणि आणखी छान मार्क्स पाडेल. चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.